एक ते शंभरपर्यंत शून्य हा अकरा वेळा येतो. एक ते शंभरपर्यंत दोन ते नऊ अंक हे वीस वेळा येतात. एक ते शंभरपर्यंत मूळ संख्या पंचवीस आहेत. एक ते शंभर मूळ संख्याची बेरीज एक एक हजार साठ आहे. एक ते शंभरपर्यंत नैसर्गिक संख्याची बेरीज पाच हजार पन्नास आहे. एक ते शंभरपर्यंत सर्व समसंख्याची बेरीज दोन हजार पाचशे पन्नास आहे. एक ते शंभरपर्यंत सर्व विषम संख्याची बेरीज दोन हजार पाचशे आहे. एक ते शंभरपर्यंत जोड मूळ संख्या आठ आहेत. एक ते शंभरपर्यंत संयुक्त संख्या चौऱ्याहत्तर आहेत. एक हा अंक मूळही नाही व आणि संयुक्तही नाही.